सध्या महाराष्ट्रात विधानसभेची चर्चा सुरूच आहे. राज्यात महायुतीने बहुमत सिद्ध करत महाविकास आघाडीला चांगलाच धक्का दिला. अनेक आमदार विधानसभेत पोहोचले आहेत, पण महाविकास आघाडी आणि महायुतीतील असे काही भावंड आहेत ज्यांनी एकत्र विधानसभा गाठली. ती भावंड नेमकी आहेत तरी कोण, हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी गौरी बैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. राज्याच्या राजकारणातील पहिले भावंड म्हणजे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे दोन चिरंजीव. कणकवलीमधून नितेश राणे आणि कुडाळ मतदारसंघातून निलेश राणे हे दोन्ही भावंड विधानसभेत जाणार. त्यामुळे राणे कुटुंबात खासदारकी आणि आमदारकी हे दोन्ही बहाल झालेत. दुसरे म्हणजे रत्नागिरीतील शिवसेनेचे उदय सामंत आणि राजापुरातील किरण सामंत हे दोन्ही बंधू आता विजयी झाल्याने एकत्रितपणे विधानसभेत पोहोचणार आहेत. तर ठाकरेंच्या सेनेचे आणि वरळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदित्य ठाकरे आणि वांद्रे पूर्वमधून वरुण सरदेसाई हे मावस भाऊ निवडून आल्याने आता दोघेही सभागृहात पोहोचणार आहेत. त्यानंतर येतात ते केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे सुपुत्र आणि भोकरदन मतदारसंघाचे आमदार संतोष दानवे, तर कन्या कन्नड मतदारसंघातून संजना दानवे जाधव या निवडून आल्यात. त्यामुळे दानवे कुटुंबात देखील एक मंत्रीपद आणि दोन आमदारकी मिळाली. शिवाय भाजपच्या पंकजा मुंडे या विधान परिषदेवर तर भाऊ धनंजय मुंडे हे विधानसभेत पोहोचलेत. राजकारणातील ही भावंड विधानभवनाची पायरी आता चढणार आहेत.